समाजानं जबरदस्तीनं लादलेल्या परंपरेचा एका कुटुंबावर होणारा परिणाम या आशयसूत्रावर बेतलेला "परंपरा" हा चित्रपट 26 एप्रिल रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आला असून उत्तम अभिनय, श्रवणीय संगीत, आशयघन कथानक असलेल्या या चित्रपटाविषयी या ट्रेलरनं उत्सुकता निर्माण केली आहे. हरीश कुमार आणि अँड्र्यू रिबेलो यांच्या स्टार गेट मूव्हीज या निर्मिती संस्थेअंतर्गत "परंपरा" या चित्रपटाची निर्मिती केली असून फैजल पोपरे या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. तर दिग्दर्शन प्रणय निशिकांत तेलंग यांचे आहे. अभिनेते मिलिंद शिंदे आणि अभिनेत्री वीणा जामकर यांच्यासह प्रकाश धोत्रे, अरुण कदम, नम्रता पावसकर, किशोर रावराणे, जयराज नायर, रोहित चव्हाण, प्रशांत नेमणे आदींचा दमदार अभिनय हे या चित्रपटाचं वैशिष्ट्य आहे. प्रतिकूल परिस्थितीतही परंपरेच्या जपणुकीवर लक्ष केंद्रित करणारा हा चित्रपट आहे. विशेषतः महाराष्ट्रातील जिथे सांस्कृतिक वारसा खूप महत्त्वाचा आहे. प्रेक्षकांच्या मनात खोलवर परिणाम करणारं कथानक या चित्रपटात मांडण्यात आलं आहे.
करा रेडी रेडी. आमच्या या परंपरा नावाच्या सिनेमाचा रिलीज आहे 26 तारखेला. त्यासाठी आम्ही आपल्याला संवाद करण्यासाठी आलो. या सिनेमात मी श्रीपती नावाचं पात्र करतो. माझ्यासोबत जे आहे प्रशांत नेमन, ते शिवरामचं पात्र करतो. तर या सिनेमाची गोष्ट एका गावात एक गोष्ट घडते आणि त्या गोष्टीमध्ये एका कुटुंबाची कशी होरपळ होते, त्या कुटुंबाला किती त्रास होतो आणि तो सगळा त्रास आणि त्यातून तो कशी वाट काढत जातो, कसा मार्ग काढत जातो आणि त्याच्या सगळ्या असण्या नसण्याची जगण्याची गोष्ट या सिनेमाच्या माध्यमातून मांडण्यात आली.
तुम्ही एखादा रोल सिलेक्ट करताना खूप स्पेसिफिक असतं तुमचं की काहीतरी समाज प्रबोधनासाठी किंवा काय, हा रोल चूज करताना किंवा सिलेक्ट करताना काय काय गोष्टी समोर?
याची गोष्ट सगळ्यात महत्वाची खूप चांगली होती. गोष्ट कॉन्टेंट आपण ज्याला म्हणतो तो सगळ्यात चांगला होता की बाबा एक गोष्ट आहे आणि त्या गोष्टी भोवती एखाद्या माणसाचं आयुष्य किती गुंतून पडतं आणि त्याला निर्णयच घेता येत नाही आणि त्या एका कसोटीला उतरता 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 त्याच्या कसे नाके नऊ येतात आणि त्यात तो कसा संपतोच एका अर्थानं, त्याला निर्णय घेता येत नाही आणि त्या सगळ्या त्याच्या जगण्याची होरपळ ह्या सिनेमात मला वाटतं की ती गोष्ट मला फार आवडली, म्हणून म्हणलं की आपण असं करावं. आणि नेहमी सिनेमाच्या या बाजूला राहायला मला फार आवडतं की म्हणजे चार बायका आणि एक नवरा आणि त्यांची होणारी फजिती, हा काय सिनेमा आहे का? जरी काही लोकांना हा आवडत असला सिनेमा, मला नाही आवडत नाही, मी कसे सिनेमा करत नाही. त्यामुळे हा सिनेमाचा हा प्रकार जिथं आपण समाजाला काहीतरी देणं लागतो तिथं आपण समाजाला काहीतरी परत दिलं पाहिजे, pay back to the society आपण ज्याला म्हणतो, त्याचा एक भाग आहे की हे असं मांडलं गेलं पाहिजे, माणसाचं जगणं मांडलं गेलं पाहिजे. किती दिवस एकच माणूस एका गाण्यामध्ये चार कपडे बदलतो आणि मग ते चार ड्रेस बदलतात आणि मग ते गातात, आणि गाणी कशी पाठ होतात हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. तर तसल्या सिनेमाचा भाग आपण कधी होऊ शकलो नाही आणि नाही झालो ते फार बरं आहे. म्हणून हा कंटेंट ओरिएंटेड सिनेमा आपल्या जगण्याचा भाग आहे, हे आपलं जगणं आहे, या माणसांच्या गोष्टी आहे सगळ्या.
कुठल्या कुठल्या भागात या कुठल्या कुठल्या भागात या प्रथा
बघण्यात आलेल्या आहेत.
प्रत्येक भागात वेगळी वेगळी, प्रत्येक राज्यात वेगळी वेगळी आहे. तर ही इकडची प्रथा आहे आणि एक छोटीशी गोष्ट आणि त्याच्यापैकी काल्पनिक पात्रांची रचना करून एक तयार करतो. कारण आपण सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली आपण बऱ्याच गोष्टी करतो, शक्य तेवढं वास्तवाच्या जवळ राहण्याचा प्रयत्न या सिनेमाने केला.
श्रीपतीला जसं तुम्ही म्हटलात की कुठला आधार नाहीये किंवा कुठल्या एका बाजूनी नाहीये, मग शेवटी त्याला काही कळतं का याच्यामधून?
तुला कळतं ना की आपण एकटेच असतो, म्हणजे आपण एका रूढीच्या विरोधात काही करायला गेलो तर बऱ्याच वेळा सोबत कोण आहे का, आणि तशी परिस्थिती कमी अधिक प्रमाणात त्या सिनेमात आहे की तो एकटाच लढतो. कारण आपल्याकडं तमाशा बघणे ही आपली फार आवडीची गोष्ट आहे. लोकांच्या आयुष्यातला तमाशा बघणं हा आपला आवडीची गोष्ट आहे. फेसबुक हे त्याचं आधुनिक रूप आहे की लोकांच्या आयुष्यात काय चाललंय आपण सारखे बघत असतो, तर आपल्याला तमाशा बघायला सगळे येतात. इव्हन रस्त्यावर मारामारी जरी झाली तरी लोकांना वाटतं यार मजा नाही आली, अजून 2-3 वेळा जास्त पडायला पाहिजे, जरा एक सीन झाला पाहिजे, त्यामुळे मळमळ झाला आणि सगळ्यात महत्वाचं मला ते शूट करता आलं पाहिजे. <laughs> तर ते सगळे आहे, त्याच्यामुळे सोबत येत नाही कोणी. तुम्ही लढा, आम्ही जमलं तर कपडे सांभाळतो, असा एक समाज आहे आपल्या इकडे. आणि त्या
शिक्षणाबद्दल तुम्ही मगाशी म्हटलं होतं की अशी विधा म्हणून तुम्ही शिक्षण असल्यामुळे
शिक्षण आलं की माणसामध्ये विवेक येतो आणि एकदा विवेक माणसाचा आधार झाला की तो निर्णय घ्यायला त्याला सोपं जातं. म्हणजे आपण म्हणतो की बुद्धी प्रामाण्यवाद आपण ज्याला म्हणतो की तो तुमच्यामध्ये शिक्षणामुळे दुसरी कुठलीही झाला, तुम्हाला जन्मदत्त कितीही शहाणपण असलं तरी शिक्षणाची जोड नसेल तर त्याचा वापर नाही करता. श्रीपतीच्या आयुष्यात तसंच आहे की शिक्षण नाही, कमी शिक्षण किंवा अल्प शिक्षण किंवा क्वालिटी नसलेलं शिक्षण घेतलं किंवा अर्ध शिक्षण घेतलं की असं होतं. शिक्षण नाही ना त्याला कधी आणखी 4 ठिकाणी तो गेला असता, 4 पर्याय शोधले असते, आणखी 4 माणसांना भेटला असता, समविचारी माणसं गोळा केली असती, पण तसं जमलं नाही कारण रीच नाही आला. रीच कशामुळे येतं? शिक्षणामुळे येतं. ग्रामीण भागापर्यंत शिक्षण पोहोचत नाही, परत पोहोचलं नाही काही ठिकाणी.
सहकलाकार वीणा आणि हे आहेत, काय सांगाल यांच्या संदर्भात?
वीणासोबत तर मी बरंच काम केलेलं आहे आणि तुम्ही पाहिलं की ही अतिशय उत्तम दर्जाची नटी आहे आणि आम्हाला काम करताना खूप एकमेकांना सहकार्य होतं की एक ट्रेनिंग असल्यामुळं विचारिक वैचारिक भूमिका सारखी असल्यामुळे प्रशांतबद्दल तर रोल तुम्ही बघितलाच आहे, कारण एक पुरोगामित्वाचा पुरस्कार करणारा एक त्यातलं पात्र आहे त्यांचं शिवराम, की त्यांनी असं ते व्यवस्थित निभावलेलं आहे, म्हणजे कुठेही कमी पडलेले नाहीत, त्यामुळे ते स्ट्रॉंग कॅरेक्टर वाटतं. म्हणजे कधी कधी वाटतं हे करायला पाहिजे होतं, हे चांगलं आहे. <laughs>
एका शेतकऱ्याची भूमिका करताना तुम्हाला काही तयारी करावी लागते?
खरं म्हणजे शेतीशी माझा तसा काही संबंध नाही, मी शहरात वाढलो, पण कलावंताला सगळ्याच गोष्टीचा अनुभव नसतो. तो पाहून पाहून, वाचून वाचून, ऑब्झर्व करून, येता जाता आपण गाडीत नुसते बसलो बघत असतो बाहेर शेतामध्ये लोक कसं काम करतात, त्यांचा पेहराव कसे असतात आणि त्यातून सगळं ते
कुठलं सर पात्र करावं असं अजून इच्छा आहे?
खूप झाली पात्र, पण आता एक लहान तोंडी मोठा घास होईल, म्हणजे असं व्हायला पाहिजे की आपण केलेली एखादी भूमिका इतकी लोकांना आवडावी, त्यांना नवीन मुलगा म्हटलं पाहिजे, मिलिंद शिंदेनी केलं ते पात्र मला करायला आवडेल. <laughs>
बस बोल.
काय सांगताल, कसं पात्र आहे, कसं स्टोरी लाईन जाते?
चित्रपट हा समाजावर भाष्य करणारा असल्यामुळे जी मला भूमिका मिळाली ती पण मला जरा भीती वाटली का मी हे करू शकेल की नाही, कारण का एवढे मोठे कलाकार आणि यांच्याबरोबर मी प्रथम काम करतो. तेव्हा त्यांच्यावर काम करत होतो तेव्हा छोटे मोठे रोल करत होतो आणि पटकन डिरेक्टरने एवढा मोठा रोल कुठल्या विचाराने मला दिला तो मला माहीत नाही. पण तो रोल करताना एक जबाबदारी पण आली. त्या जबाबदारीमुळे माझं कॅरेक्टर फुललं आणि त्याची जाणीव झाली. आणि तो रोल जो होता तो एवढा मला भावला की रिअल लाईफमध्ये पण मला तो चेंज ओव्हर करायला खूप बरं वाटलं. म्हणजे अशा काही सिच्युएशन आहेत गावागावामध्ये कळलं, कारण आपण शहरात राहतो त्यामुळे गावातल्या लोकांचे काही दुःख वगैरे आपल्याला कळत नाही. पण तिकडे जेव्हा शूट करताना वडूजसारख्या ठिकाणी पाण्यासाठी एवढ्या किलोमीटरवर 2 हांडी घेऊन जाताना आपण नुसतं पाणी पिऊन फेकतो, पाण्याचं महत्त्व कळलं. आणि ते करताना एवढं आत्मन डोळ्यात पाणी आलं का ते लोक बिचारे कसे आणि आपण कुठेतरी काहीतरी करायला पाहिजे. तर तो राग, तो द्वेष तो माझ्या रोलमधून बाहेर आला आणि तो इतका बाहेर आला की मला मी रोल करतोय का काय करतोय हेच कळलं. म्हणजे असंच वाटतं जाऊन मारावं. म्हणजे तो हे करताना जेव्हा गावकऱ्यांबरोबर माझं सरपंचाबरोबर जे सीन होते ना तेव्हा असं वाटावं का डायरेक्टरने जर दिला असता ना तो मारायचा, तर खरंच मला वाटतं 2-3 मी रिअलमध्ये ठोकलं असतं. म्हणजे एवढा तो
पहिला चित्रपट होता.
नाही, हा माझा एक 10वा 12वा चित्रपट असेल, पण पहिले मी छोटे मोठे रोल केले होते.
ग्रेट आहे मिलिंद शिंदे, त्यांनी अनेक याच्यात काम केलेलं आहे. काय सांगाल, कसं होता अनुभव?
मिलिंद शिंदे म्हणजे म्हणजे माणूस म्हणून तर खूप ग्रेट आहे, तेव्हा कळलं सेटवर, पण ऍक्टर म्हणून तर आहेच. उलट त्यांच्याबरोबर काम करायला खूप बरं वाटलं, कारण कसं आपलं एक एज्युकेशन असतं ना, त्यामुळे मला इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन शिकायला नाही मिळालं, कारण की तिथे तुमचे डिग्री वगैरे असे येतात आणि हा माणूस ते शिकून आलाय तर ते कसं करतात, काय करतात ते बघायला खूप बरं वाटतं. आणि आता मी ज्यांच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्स करतो इकडे इकडे, तर ते शब्दरचना असते, शेवटी वाचनाने येते. तर माझ्या नशिबी तेवढं नव्हतं आलं, पण तरी पण मी जेवढं माझ्या इमोशनली बोलताय तेवढं बोलतो, पण त्यांचं ऐकायला खूप बरं वाटतं. तर त्यांच्यामुळे मला एक सपोर्ट येतो आणि एक उत्साह निर्माण होतो, आपण पण काहीतरी असं करत राहावं आणि बोलत राहावं.
सेटवर गंभीर वातावरण होतं का?
हा,
सेटवरती शूटिंगच्या दरम्यान गंभीर वातावरण होतं?
तसं होतंच, कारण का सिच्युएशन तशी. आणि मेन म्हणजे ना आम्ही अशा ठिकाणी होतो ना तिथे पाण्या खाण्याचेच वांदे होते ना, आम्ही व्हॅनिटी वापरू शकलो, म्हणजे एवढ्या लांब होतं त्यामुळे पण तो आम्ही ते भाग झालो त्याचा. पण एक कुठल्याही कलाकाराने कंप्लेंट नाही केली, जे मिळेल ते खात होतो आणि ते बघत होतो दुसऱ्यांचा, तर मग काय जाणार आपलं तोंड. त्यांचं बघितलं आपल्या भूकच मेल्यात जमा होते आमची.
तरी आम्ही तिकडे 20 ते 25 दिवस काढले, कारण का लोकेशन खूप लांब होतं ना आणि एका ठिकाणाहून दुसरीकडे शिफ्ट व्हायचं, गाडी तुमच्याकडे एवढा पर्याय नाही ना आणि एवढं युनिट सगळं आपापलं सामान एवढ्या उन्हात ते करायचं. आम्हालाच एवढा त्रास होतो तर बिचार टेक्निशियन तर रेग्युलर करतात, तर त्यांच्या पण भावना आम्हाला कळल्या काय असतात तसं. त्यामुळे एक अशा फिल्ममध्ये काम केलं की माणूस घडतो आणि असे चित्रपट बघितल्यावर लोक जर घडले तर अजून कुठल्या कुठे जातील.
प्रेक्षकांना काय अपील कराल?
प्रेक्षकांना एवढंच बोलेल का तुमच्यातली जी माणुसकी आहे प्रत्येकाकडे आहे, ती हा चित्रपट बघितल्यावर जागी होईल आणि ती जागी झाली तर आम्ही जिंकलो. म्हणून आम्ही जेवढं मनापासून चित्रपटात काम केलं तेवढंच मनापासून तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा, फक्त आमच्यासाठी बघा. आणि ह्या अशा प्रथा ठेवल्या पाहिजे, बंद केल्या पाहिजे हे तुम्ही ठरवा, कारण तुम्ही आता चांगले सुजाण झाला, हे मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो.
समाजाने ज्या समाजात आपण वावरतो त्या प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक गावा अंतर्गत रूढी आहेत, परंपरा आहेत. पण त्या परंपरा किंवा त्या रूढी किंवा प्रथा समाजातले काही स्वार्थी लोक जेव्हा तुमच्यावरती लादतात आणि जबरदस्तीने त्या तुम्हाला करायला लागतात, त्याच्यातनं जो काही संघर्ष निर्माण होतो अशी ही कथा आहे. परंपरा म्हटलं की आपल्याला वाटतं की काहीतरी परंपरा आपण तोडायचा प्रयत्न करतो, तर तसं आपण काही करत नाहीये. आपण जे काही सण साजरे करतो त्याच्यामागे आपला स्वतःला आनंद हवा असतो किंवा आपण कुटुंब त्याच्यात इन्व्हॉल्व होतो आणि सण आपण साजरे करत असतो. पण तसं करत असताना कोणी तिऱ्हाईत व्यक्ती किंवा तिऱ्हाईत ग्रुप म्हणा किंवा समाजात वावरणारे लोक त्या परिस्थितीचा जेव्हा फायदा घ्यायला सुरुवात करतात आणि तुमच्यावरती ती एखादी घटना जबरदस्तीने लादली जाते आणि त्याचा मानसिक त्रास तुम्हाला होतो, तो त्रास सहन करत तुम्ही ती प्रथा पाळायची की नाही पाळायची हा सर्वस्व निर्णय आम्ही त्या श्रीपतीवरती सोडलेला आहे की तुम्ही काय करायचं, तुमची परिस्थिती आहे तसं सण साजरे करायचं की कर्ज काढून आपण सण साजरे करायचे, अशा प्रकारची आपण कथा कल्पना मांडलेली आहे. आपण कुठच्याही परंपरेला विरोध करत नाही आहोत. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुमची जी ऐपत आहे की तुम्हाला जे शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही करा.
पण ते उभं राहतात का?
सॉरी, तीन मित्रांची कथा आहे ती, राजाराम, श्रीपती आणि शिवराम. राजारामच्या आयुष्यात घडलेलं आहे, आई गेली आहे तेव्हा त्यांनी केलं आहे, वडील गेले त्याचे तेव्हा तो म्हणतो की आता मी नाही करू शकत, कारण म्हणतो मी आज 6 महिन्यापूर्वी मी केलंय, आई गेली तेव्हा मी सगळं काय केलं. परत मग गावकी जमते, सांगते की नाही तुला करायलाच पाहिजे की आपल्या गावची प्रथा आहे, नाही तर तुला वाईट टाकू आम्ही.
आता हा प्रसंग शिवराम श्रीपतीवरती आलेला आहे. शिवराम आहे तो विरोध करतो, त्याला पटत नाही. त्याचं म्हणणं प्रत्येक वेळी तेच आहे की तुम्ही तुमची जी ऐपत आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. उगाच कोणतरी सांगतं म्हणून कर्जबाजारी होऊन काही गोष्टी म्हणतात ना की काही गोष्टी जमीन विकून, शेतवाडी विकून, ढोरं विकून तुम्ही काही करू नका. कारण काय होतं की याच्यामध्ये एक लाईन आहे, त्याच्यात आलेलं नाहीये की आपण खातो पितो आणि मग त्याच्यावरती चर्चा करतो की अरे आज मी हे खाल्लं ना, त्याच्यापेक्षा मागच्या पार्टीतलं किंवा मागच्या ह्याच्यातलं जेवण खूप चांगलं होतं, त्याने जे तुपाचा वास किंवा तो गोडधोड तर अजून माझ्या हातावरती रेंगाळतोय. भयानक स्थिती आहे ती. म्हणजे एखादा माणूस एखादा समारंभ करतो, तो काय करतो त्याची एक वेगळी मानसिकता असते, पैसे कुठेतरी गोळा करतो आणि कुठचाही म्हणा लग्नाचा असेल किंवा अजून काही कार्य तो करतो, चार लोक त्या ठिकाणी येतात आणि आपण खातो पितो आणि मग कंपॅरिझन करतो, अरे परवा त्या राम्याकडे गेलो तर जेवण चांगलं होतं, आज कमी पडतंय जेवण. पण ज्यांनी कर्ज काढून किंवा काही करून ते केलं त्याचं नसतंच ते. आणि मग आपण चर्चा करतो, नाही नाही ते व्हायला पाहिजे होतं किंवा नाही करायलाच पाहिजे ते, नाही तर आम्ही तुला वाईट टाकू. शिवराम ह्याला विरोध करतो. शिवरामचं म्हणणं असं आहे की करा तुम्ही ना, करायला पाहिजे आपल्याला, पण कर्जबाजारी करून करू नका. श्रीपतीवरती आता येते, श्रीपतीवरती हा प्रसंग आल्यानंतर तो त्याची मानसिकता आहे, करायचं की नाही करायचं. शिवराम म्हणतो की जर तुला करायचं आहे तर तू द्विधा मनस्थितीत राहू नकोस, करायचं तर कर, नाही तर ठामपणे विरोध कर. मग तो त्याचा जो 13 दिवसाचा मानसिक द्वंद्व आहे की एक तर घरामध्ये मयत झालेलं आहे, आपल्याला कार्य करणं भाग आहे, नाही केलं तर गावाला वाईट टाकतील, करायचं तर आपलं काहीतरी विकायला लागलं कारण परिस्थिती नाही आहे.
हे बरोबर आहे. इथं क्लिअर परत करायचं.
दुष्काळग्रस्त भाग आहे, पूर्वी पाऊस पडत होता, सुबत्ता होती, तेव्हा सगळं व्यवस्थित होतं, पण कालांतराने दुष्काळग्रस्त भाग झाल्यामुळे उत्पन्न कमी आले आणि त्याच्यामध्ये हा प्रसंग आल्यामुळे आपण करणार कसं, करायचं तर एक तर शेत विकायला लागेल, नाही तर काहीतरी करायला लागेल. बायकोचा ह्या गोष्टीला विरोध आहे की कर तू, पण मी शेती विकू देणार नाही, कारण ते फक्त माझ्या मुलासाठी तेवढाच एक तुकडा, जमिनीचा तुकडा उरलेला आहे. तर तो हा सगळा असा आहे. त्या मानसिक द्वंद्वामध्ये जो श्रीपतीचा 13 दिवसाचा जो काळ आहे तो काळ आपण ह्याच्यात मांडायचा प्रयत्न.